अंजार जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग आणि मी देखील आता त्याच्यावर चर्चा एक पाच मिनिटाची करणार आहे त्यांच्यासोबत बाकी ज्या काही गोष्टी न्यायालयानं आहेत त्या निकम साहेबांनी सांगितलेल्या आहेत म्हणून मी त्यांच्यानंतर बोलणं ते उचित नाही म्हणून त्यांनी जे स्पष्टीकरण दिले तेच आहे मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आजमध्ये जेलमध्ये असलेला आरोपींची बाहेर घोषणाबाजी केली जाते आणि लक्ष्मण हाके यांच्या स्वागतात आलेले लोक त्याच्या पद्धतीची घोषणाबाजी करतात एकीकडं लोकप्रतिनिधींकडून खोट्या वल्गना केल्या जातात की सामाजिक सलोखा सा बिघडला आहे काही समाजातील प्रश्न निर्माण करतात परंतु आरोपीचं समर्थन करणाऱ्या ज्या टोळ्या आहेत जसं की मी याच्या अगोदर सांगितलेलं आहे इथं अजितदादा पवार जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी इथं हेअरिंगच्या दरम्यान येतात हिरिंगसाठी थांबतात आरोपीचा समर्थन करतात याच्यावर कुठलीही दखल घेऊन कारवाई झाली नाही मी वेळोवेळी त्याचं म्हणजे फॉलोअप घेतो आहे त्याचा पाठपुरावा हो करतो आहे आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून शुंब्याला जे कोणी ज्याची कुणाची सभा असेल किंवा काय आपल्याला नाव घेण्याशी किंवा त्या गोष्टीशी काही संबंध नाही आपला परंतु तिथं ज्या आरोपीच्या घोषणा दिल्या गेल्या त्याच्यावर कुठलीच कारवाई प्रशासनानं केली नाही किंवा प्रशासनानं नाही करू द्या ज्याच्या समर्थनार्थ ज्या आरोपीच्या ज्या घोषणा दिल्या गेल्या ज्या वल्गणा केल्या के जातात की सामाजिक सलोखा बिघडला आहे त्या व्यक्तीनं देखील त्याच्यावर कुठंही स्टेटमेंट दिलं नाही किंवा त्याच्यावर कुठंही सांगितलं नाही की हे चुकीचं आहे म्हणजे एकीकडून फक्त दिखावा करायचा आणि एकीकडून आरोपीचं समर्थन करायचं हे न झाकणारी गोष्ट आहे हे सर्वांना कळलं आहे परंतु न्यायालयावर आमचा विश्वास आहे एसआयटी सी आय डीवर विश्वास आहे आणि या जे माझ्या भावाच्या खुनातील जे गंभीर स्वरूपाचा यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना नक्की शिक्षा होणार आणि आम्ही त्या त्याच्याबद्दल आम्ही आशावादी हो। आरोपीच्या समर्थनार्थी याबद्दल कुठेतरी जे पीडित आहेत कुठेतरी जे फिर्यादी आहेत त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न आहे का आणि एकदा आणखी तशाच पद्धतीचं जे त्यांची लोकप्रियता आहे किंवा हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो नाही आतापर्यंत लोकप्रियतेचाच विषय आहे हा त्यांना चुकीचे काम केलेल्या आरोपींची लोकप्रियता कमी नाही होऊ द्यायची म्हणून त्यांनी हे प्रकरण म्हणजे हे प्रकार चालू केलेले आहेत आणि असे कित्येक प्रकार झाकलेले आहेत पहिले आणि त्याच्यावर आरोपीवर एवढा विश्वास आहे कारण तो एवढे चुकीचे कामं करतो हे सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि तसाच एक प्रकार आहे की कुठं कुठंतरी कुटुंबाला भयभीत करायचं आणि आरोपीचं समर्थन करायचं तर ते काय नवं नाही ते आरोपी अटक झाल्यापासून मोर्चे या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी बघितलेल्या आहेत मात्र हे प्रकरण सुरू असताना महादेव मुंडे हत्या प्रकरण देखील समोर आलं होतं त्या प्रकरणात टी गठी झाली मात्र त्यातला जो तपासाचा जो विषय आहे तो आतापर्यंत पुढेही आलेला नाही काय मागणी असेल आता एकंदर हे दोनही प्रकरण आहेत मात्र ज्या पद्धतीने अन्याय झाला तो देखील अन्याय नाही आता त्याच्यात जे कुटुंब आहे ज्ञानेश्वरीताई आहेत त्यांचे बंधू आहेत त्याबद्दल ते प्रसार माध्यमांना याच्यात सविस्तर माहिती देतील परंतु आपण त्याविषयी त्या तपासाविषयी बोलणं किंवा त्या अधिकाऱ्यांना कि भेटणं हे आपलं काही झालेलं नाही किंवा आपण आपल्या ह्या केसमध्ये ही केस खूप मोठी आहे ती पण केस खूप मोठी आहे तर त्या आ, केस सविस्तर किंवा ते सगळं स्पष्टीकरण ती कुटुंब नक्कीच येणाऱ्या काळात देईल आणि तो तपास चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे मात्र राजकीय दबाव सेमच आहे का दोन्ही संतोषांना देशमुख या प्रकरणात तर कन्फर्म ही गोष्ट झालेली आहे ज्या आरती राजकीय पक्ष जो आहे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा त्या पक्षातील पदाधिकारी ज्या आरती आरोपीचं समर्थनार्थ इथं हेरिंगला येतात आणि आम्ही सांगितलेलं आहे सी सी टी व्ही चेक करा तारखेच्या तारखेला आणि ते एवढंच सांगतो मी की घड्याळ चिन्ह असलेल्या गाड्यासुद्धा इथं येतात आत्ता देखील येतात आणि आरोपीचं समर्थन करतात याची गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे परंतु दखल अजितदादा कुठेही घेतलेले दिसत नाहीत तरी मी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु मला तिकडून एकही रिप्लाय आलेला नाही म्हणून मी एवढंच करू शकतो की त्यांच्या संपर्कात जाऊन ह्या गोष्टी निदर्शनात आणू शकतो बाकी कारवाईचा जो अधिकार आहे तो अजितदा बॅनर लागले गेले ज्या बॅनरवरती आजही बॅनर कराड यांचा फोटो आहे आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी असलेले हे हे बॅनर लावत आहेत विशेष ईदच्या संदर्भात जर बॅनर असेल तर ते पब्लिक प्लेसवरती पोलीस स्टेशनच्या समोर अशा पद्धतीने बॅनर लावले गेले सार्वजनिक सगळ्या धर्म धर्माचे सण उत्सव करणं हे सगळं चालूच आहे परंतु एका आरोपीचा फोटो लावणं आणि खरं तर हे चुकीचं आहे परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी असे निर्देश दिले होते की जो कोणी आरोपीचा फोटो लावल बॅनर लावाल त्याच्यावर कारवाई केली जाईल परंतु आत्तापर्यंत तरी कुठं कारवाई केलेलं निदर्शनात आलं नाही परंतु नक्कीच त्याच्यावर कारवाई होईल अशी अपेक्षा बाळगू आणि जर कारवाई नाही झाली तर जिल्हाधिकाऱ्याकडं त्यांची भेट मागून किंवा त्यांची वेळ घेऊन या विषयावर आपण त्यांना सविस्तर विचारणार त्याची सर्वस्वी जबाबदारी जी आहे ती प्रशासनाची आहे जर कुटुंबाला कुठला धोका झाला समाजात कुठला धोका झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची आहे हे मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो त्याची गांभीर्यानं दखल ही प्रशासनानं घ्यावी त्याला त्वरित कुठं आहे तो बघून त्याला अटक करण्याची मागणी वारंवार समाजातून कुटुंबातून होत आहे तो तेरा केल आनि ला ला ओकी, ओकी। तर त्याला अटक केलं पाहिजे आणि जर काही त्याच्यापासून धोका कुठलाही झाला त्याची सगळी जबाबदारी प्रशासनाची आहे झुंजार जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग